नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला व्हेज टाकोस कसे बनवायचं ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी आपल्याला अर्धा कोबी, चार गाजर, चार शिमला मिर्च आणि तीन बटाटे हे साहित्य लागणार आहे. हे आपले फक्त व्हेजिटेबल झाले. आता आपल्याला पहिला बटाटी उकडून घ्यायचे. कुकरमध्ये फक्त दोन शिट्ट्या लावून घ्यायचे आहेत ब बटाटी. आणि हे सगळे व्हेजिटेबल आपण कट करणार आहोत, एकदम चॉपरमध्ये बारीक करून घेणार आहोत. हे सर्व क कट करून मी तुम्हाला दाखवते. मी फक्त बटाट्याचे दोन तुकडे करते आणि कुकरमध्ये टाकते. ही बटाटे आपण धुवून कुकरमध्ये शिजवणार आहोत. ही बटाटी आपण काही न टाकता फक्त कुकरला दोन शिट्ट्या टाकून शिजवणार आहोत. दोन शिट्ट्या काढायच्या आहेत फक्त. आता मी ह्या कुकरमध्ये बटाटे शिजवून आणते. आता मी सर्व भाज्या चॉपरमध्ये चॉप करून घेतल्या आहे. ही कोबी, हे गाजर, ही शिमला मिर्च आणि बटाटे कुकरमध्ये उकडून घेतलेले आहेत. हे बटाटे सर्वात लास्टला टाकायचे. पहिला आपण या तिन्ही भाज्या टोपामध्ये शिजवून घेऊ. आता एक एक करून मी सर्व भाज्या टाकते. हे गाजर, त्यानंतर शिमला मिर्च आणि ह्या कोबी, या तिन्ही भाज्या टोपामध्ये आपण शिजवून घेऊ. एकदम नाही शिजवायचे, थोड्याशा क्रंची ठेवायचे. मी गॅस लावते.
थोडंसं भाज्यांना पाणी सुटतं म्हणून जरासं तेल न टाकता कुकरमध्ये असं पहिला हलवून घेऊ. या टोपामध्ये मी भाज्या थोड्याशा तेल न टाकता शिजवून घेते, कारण भाज्यांना कसं पाणी सुटतं. एक पळी तेल टाकणार आहे, जास्त ह्याच्यात जास्त तेलाची गरज लागत नाही. एक पळी फक्त तेल टाकायचं आणि एक पाच ते सात मिनिटं या भाज्या चांगल्या शिजू द्यायच्या. गॅस थोडे मंद ठेवायची, जेणेकरून या भाज्या व्यवस्थित शिजून घेतील. या भाज्या शिजल्या पाच ते सात मिनिटं शिजू द्यायच्या. या भाज्या शिजल्या की मी तुम्हाला दाखवते. आता ही भाजी दहा मिनिटं होऊन गेले. हे बघा रेडी झाले. सर्व भाज्या व्यवस्थित क्रंची शिजल्या. जास्त याला शिजवून घ्यायचं नाहीये, दहा मिनिटंच ठेवायचे. आता यामध्ये पुढील आपण गॅस बंद करूया आणि पुढील हे टाकूया. हे बटाटे जे बॉईल केलेले आहेत ते आपण टाकूया. हे असे स्मॅ त्याला स्मॅश करून टाकायचे सर्व बटाटे, असं कुस्करायचे आहेत पूर्ण, जेणेकरून ते एकत्र होतील त्याच्याबरोबर. ही रेसिपी खूप झटपट होते आणि लहान मुलांना तर खूप आवडते, मोठेही खूप आवडीने खातात. काही मेहनत नाही आहे आणि चवीला पण खूप खूपच सुंदर लागते. एकदा नक्की करा. आता मी हे बटाटे कुस्करले आहेत, हे याच्याबरोबर चांगले मिक्स करत आहे. सर्व भाज्या एकत्र करून घेते व्यवस्थित. आपण फक्त थोडंसं तेल आणि मीठ टाकून या भाज्या सर्व एकत्र केले. हे बघा, हे सर्व एकत्र झालंय. आता याच्यात आणखी आपल्याला पुढील सामान लागणार आहे ते म्हणजे शेजवान चटणी. ही शेजवान चटणी आहे, चिंग्सची शेजवान चटणी आहे आणि हे मेयोनीज लागणार आहे. शेजवान चटणी आपल्याला एक चमचा, आणि ह्या हाफ स्पून, दीड टेबल स्पून टाकायचं आहे. आणि मेयोनीज आपल्याला दोन चमचे टाकायचे. मी विबाचा मेयोनीज वापरते, तुम्ही कुठलाही वापरू शकता, असं काही हे नाही, कंपल्शन नाही, तुमची आवडीनुसार. जेवढं तुम्हाला चीजी हवं आहे तेवढं तुम्ही आणखी एक चमचा वाढवू शकता. मी दोन चमचे टाकत आहे. हे टाकून चांगलं मिक्स करून घेते. हे सर्व मिक्स झालेलं आहे, व्यवस्थित मिक्स करून घेतलंय मी. ही टाकोसची भाजी रेडी झालेली आहे आता. आणि मी साय साईड बाय साईड चपाती बनवली आहे. ते हे तुम्ही सँडविचसारखं ब्रेडमध्ये पण करून खाऊ शकता सँडविच म्हणून, किंवा चपातीसोबत करून खाता. आम्ही तर चपातीसोबत खातो कारण आम्हाला खूप आवडतं. आता मी याचं कसं सर्व करायचं ते दाखवते. आता मी इथे गॅसवर तवा गरम करत ठेवला आहे. तवा थोडा गरम झाला की मी याच्यावर थोडंसं बटर टाकणार आहे. तुम्ही काही टाकू शकता, तेल, तूप. मी बटर टाकते. आणि तुम्हाला आता कसं टाको सर्व करायचं ते दाखवते, तयार करायचं. हे बघा, चपाती एका साईडने पूर्ण या बटरमध्ये ठेवायची आणि ही भाजी टाकायची. वन साईड टाकायची, एक साईडला अशी पातळ लेअर करायची छानपैकी. हे बघा, आणि चांगली गरम करायची, थोडीशी कडक झाली पाहिजे. आणि वरून तुम्ही त्याच्यावर चीज स्लाइस टाकायचे, जेवढं तुम्हाला गरज आहे तेवढे टाकू शकता. मी तोडून टाकते, तुम्ही पूर्ण संपूर्ण पण टाकू शकता. खूप सुंदर लागतं हे बघा. आणि एक साईड ह्याच्यावर ही बंद करायची आणि दोन्ही साईडने एकदम छान खरपूस भाजून घ्यायचं, चांगलं कडक करून घ्यायचं.
रेसिपी खूपच सोपी आणि खूप सुंदर लागते, लहान मुलांपासून मोठ्यांना पण खूप आवडते. तुम्ही आता मी तुम्हाला हे टाकोस सर्व करून दाखवते. हे बघा, हे मी टाकोस दोन्ही बाजूने खरपूस भाजून घेतलाय. हे आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया आणि हे सॉससोबत खायचं. हे बघा, माझे हे टाकोस रेडी आहेत. हे सॉससोबत खूप सुंदर लागतात, आणखी कशाची याला गरज नाही आहे. तुम्ही हे नक्की खा करून पहा आणि मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला हे कसे आहे. Thank you.